दोन हजार सव्वीसच्या आयपीएल स्पर्धेसाठी मिनी ऑक्शन सुरू झालेलं आहे आणि या मिनी ऑक्शन मध्ये एक रेकॉर्ड तयार झालेला आहे. आतापर्यंतचा विदेशी सर्वात महागडा खेळाडू म्हणून नवीन रेकॉर्ड तयार झालेला आहे. या रेकॉर्ड बद्दलच आपण माहिती पाहूया. तर बघा, आतापर्यंतच्या आयपीएल इतिहासातला सर्वात महागडा विदेशी खेळाडू ठरलेला आहे कॅमरून ग्रीन. कॅमरून ग्रीनला पंचवीस कोटी वीस लाख रुपयामध्ये कोलकाता नाईट रायडर्स या संघाने खरेदी केलेला आहे आणि एकूण सर्व खेळाडूमध्ये आतापर्यंतच्या इतिहासातला तो तिसरा सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे आणि विदेशी पहिला. लक्षात ठेवा, कॅमरून ग्रीन हा ऑस्ट्रेलियाचा अष्टपैलू म्हणजे ऑलराऊंडर खेळाडू आहे. याच्या अगोदर मिचेल स्टार्क हा दोन हजार चोवीस मध्ये चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयाला कोलकाता संघाने खरेदी केला होता आणि मिचेल स्टार्कचा रेकॉर्ड आता कॅमरून ग्रीनने तोडलेला आहे. या वर्षीचं म्हणजे दोन हजार सव्वीसच्या आयपीएल साठी जो मिनी ऑक्शन आहे ते सध्या अबुधाबी युएई या ठिकाणी सुरू आहे. आता आयपीएल बद्दल माहिती करून घेऊया. त्याच्या अगोदर लक्षात ठेवा, तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करतात तर तुम्हाला मागच्या वर्षभराच्या जर संपूर्ण चालू घडामोडी मुद्देसूद पाहिजे असतील तर महाराष्ट्र पब्लिकेशनचं करंट एक्सप्रेस हे पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्ही मार्केटमध्ये जाऊन नक्की बघा. शंभर टक्के सर्वात दर्जेदार, सर्वात मुद्देसूद माहिती तुम्हाला फक्त करंट एक्सप्रेस या पुस्तकामध्येच मिळणार आहे. आता बघा, आयपीएल बद्दल माहिती पाहूया. आयपीएलच्या इतिहासातला सर्व खेळाडूमध्ये सर्वात महागडा खेळाडू आहे ऋषभ पंत. ऋषभ पंतला एकूण लखनौ संघाने सत्तावीस कोटी रुपये देऊन खरेदी केलं होतं आणि दुसरा क्रमांक आहे श्रेयस अय्यरचा, सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी पंजाबने खरेदी केलं होतं. आयपीएल ची सुरुवात दोन हजार आठ ला झालेली आहे. एकूण संघ दहा आहेत. दोन हजार सव्वीस ची जी आयपीएल स्पर्धा आहे ती सव्वीस मार्च ते एकतीस मे दोन हजार सव्वीस मध्ये पार पडणार आहे. आतापर्यंत आयपीएल मध्ये सर्वात जास्त वेळा विजेते संघ ठरलेत मुंबई आणि चेन्नई. या दोन्ही संघांनी पाच पाच वेळा आयपीएल ट्रॉफी जिंकलेली आहे. आणि दोन हजार पंचवीस चा आयपीएल चा विजेता संघ होता रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. त्यांनी पंजाब संघाचा पराभव करून या वर्षीची ट्रॉफी जिंकलेली होती. जर तुम्ही दररोजच्या चालू घडामोडी तुम्हाला हवे असतील तर आपण आपल्या Maharashtra Academy या ऍपवर पीडीएफ स्वरूपामध्ये दररोजच्या चालू घडामोडी तुम्हाला अगदी मोफत उपलब्ध करून देतो. त्याच्यामुळे दररोजच्या अपडेटेड चालू घडामोडी पाहायच्या असतील तर तुम्ही आपलं ऍप महाराष्ट्र अकॅडमीचं डाउनलोड करा आणि दररोज या पीडीएफ तुम्ही मोफत मिळवा. धन्यवाद.